सध्याला उपमुख्यमंत्री अजित पवार चांगलेच टार्गेट होताना दिसतात. सोलापूरच्या माढ्यामध्ये मुरुम उत्खननावरती कारवाई करत असलेल्या महिला I P S अधिकाऱ्याला कारवाई करण्यापासून अजित पवारांनी रोखलं असं म्हटलं जात आहे. तेव्हा महिला I P S अधिकाऱ्याने दुसऱ्यांच्या फोनवर नाही तर थेट माझ्या फोनवरती तुम्ही कॉल करायला हवा होता असं म्हटल्याबरोबर अजित पवार संतापले आणि त्यांनी तुमची एवढी डेअरिंग वाढली आहे का असा सवालही केला. आता सगळीकडं याच प्रकरणाची चर्चा सुरू आहे. याच प्रकरणामुळे एक किस्सा आठवला तो अशोक कामटेंचा. I P S officer Ashok Kamte यांनी अरेरावी करणाऱ्या एका आमदाराला थेट फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं. तो किस्सा सांगते या व्हिडिओमध्ये. कधी दबाव तर कधी आरोप प्रत्यारोप अशा पद्धतीचा राजकारणी आणि पोलीस यांच्यातला संघर्ष आपण बऱ्याचदा पाहतो. काही अधिकारी राजकारण्यांना घाबरतात तर काही खमकेपणाने अधिकारी उत्तरही देतात. प्रसंगी नेत्यांची कॉलर पकडायची हिंमत देखील हे ऑफिसर दाखवतात आणि त्यातलेच एक होते I P S Ashok Kamte. Ashok कामटेंच्या पत्नी विनिता कामटेंनी टू the last bullet या पुस्तकात हा प्रसंग सांगितलाय. सोळा ऑगस्ट दोन हजार सात ची ती रात्र होती ज्याबद्दल सोलापूरमध्ये आजही चर्चा होत असते. मध्यरात्री शहरामध्ये अचानक फटाक्यांचा आवाज घुमू लागला होता. रात्री दहा नंतर फटाके उडवण्यावरती बंदी असताना हा प्रकार काय याची चौकशी करण्यासाठी गस्तीवरील पोलीस निघाले होते. तेव्हा त्या पोलिसांना कळलं की अपक्ष आमदार असलेले रविकांत पाटील त्यांचा पन्नासावा वाढदिवस त्यांच्या घरी साजरा करत होते. रविकांत पाटील सोलापूर जवळ असलेल्या इंडिया कर्नाटकातल्या मतदारसंघातनं विधानसभेवरती तीन वेळा निवडून गेलेले होते. कर्नाटक विधानसभेचे आमदार असले तरी ते राहायचे मात्र सोलापूरमध्येच. आमदार रविकांत पाटील म्हणजे सोलापूरच्या अंडरवर्ल्डचा डॉन असं त्यांना म्हटलं जायचं. त्या रात्री रविकांत पाटलांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी त्यांचे मित्र, सगळे सोयरे, समर्थक, कार्यकर्ते असे सगळे जमले होते. हजारो समर्थक, रंगारंग कार्यक्रम आणि फटाक्यांची आतषबाजी सुरू होती. फुल राडा सुरू होता आणि हे सगळं काही थांबायचं नाव घेत नव्हता. त्या भागातनं गस्त घालणाऱ्या पोलिसांनी रविकांत यांच्या घरी माणसांना हे सगळं थांबवण्याची सूचना केली. रात्री दहा नंतर इतरांना उपद्रव होईल अशा प्रकारे मोठ्या आवाजाचे फटाके उडवण्यास सुप्रीम कोर्टाने बंदी घातली असल्याचं त्यांच्या लक्षात पोलिसांनी आणून दिलं. पण म्हणतात ना, चहापेक्षा किटली गरम, तसाच प्रकार इथं घडला. रविकांत पाटलांच्या माणसांनी पोलिसांना जुमानलं नाही. कार्यकर्ते ऐकत नाही म्हटल्यावरती या पोलिसांनी वरिष्ठांना कळवलं. त्या भागाचे पोलीस निरीक्षक स्वतः रविकांत पाटलांच्या घरी गेले. त्यांनी त्यांना फटाके थांबवण्याची विनंती केली आणि मगरुरीने न वागण्याची सूचना आपल्या कार्यकर्त्यांना द्यावी अशी आमदारांना समज दिली. पण रविकांत पाटलांच्या माणसांनी त्या इन्स्पेक्टरची देखील सूचना धुडकावून लावली. त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली.
कार्यकर्ते अरेरावी करत होते. हा सगळा प्रकार वायरलेसवरनं कळवला जात होता. पोलिसांना मिळालेली वागणूक पाहून ashok kamte संतापले. ते तडक रविकांत पाटलांच्या बंगल्यावर गेले. थेट रविकांत पाटलांच्या समोर जाऊन अशोक कामटेंनी त्यांना अटक करत असल्याचं सांगितलं. आमदार रविकांत पाटलांनी कामटेंना मला काही अटक बेटक करायची नाही असं म्हणत अरेरावी सुरू केली. वाद घालायला सुरुवात झाली. नेमकं रविकांत पाटील आणि अशोक कामटेंमध्ये किरकोळ झटापट झाली आणि त्यामध्ये अशोक कामटेंच्या छातीवर लावलेला बॅज तुटून खाली पडला. आमदाराची ही मजल पाहून अशोक कामटे कमालीचे संतापले आणि क्षणार्धात काही कळायच्या आत अशोक कामटेंनी त्या आमदाराची कॉलर धरली आणि त्या आमदाराला ओढत ओढत पोलिसांच्या गाडीपर्यंत नेलं. त्या आमदारांच्या कार्यकर्त्यांचीही पोलिसांनी अशीच गत केली. सर्वांना अटक करून पोलीस कोठडीत डांबण्यात आलं. हा खटला कोर्टात आला तेव्हा रविकांत पाटलांना स्ट्रेचरवरनं कोर्टात आणलं गेलं. पोलिसांनी आपल्याला मारहाण केल्याची तक्रार त्या आमदाराने केली, पण कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही असा बचाव पोलिसांतर्फे करण्यात आला. या प्रकरणामुळे साऱ्या महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. हे प्रकरण थेट विधानसभेत देखील उपस्थित झालं. या प्रकरणाच्या संपूर्ण चौकशीची मागणी करण्यात आली आणि काही राजकीय नेत्यांनी तर अशोक कामटेंच्या बदलीचीही मागणी केली. तेव्हा अशोक कामटे मात्र आपल्या कृतीवरती ठाम होते. एका शब्दानेही क्षमा याचना त्यांनी केली नाही. मी काहीही चूक केलेली नाहीये आणि बदली जर करायची झाली तर मला त्याची चिंता वाटत नाही, आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करावं असं त्यांनी गृहमंत्र्यांना स्पष्टपणे सांगितलं. पण या घटनेचं लोकांनी मात्र उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. अशोक कामटे हे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेचे हिरो बनले होते. सोलापूरकरांनी त्यांच्या अभिनंदनाचे फलक रस्त्या रस्त्यांवरती लावले. एका फलकावरती तर लिहिलं, कामटे साहब का डंडा सोलापूर ठंडा, अशा घोषणाही लिहिण्यात आल्या. लोकांनी आपल्या स्कूटर्सवरती, कार आणि रिक्षांवरती अशोक कामटेंच्या चित्रांची स्टिकर्स लावली होती. एकाला तर आपली स्कूटर ए के फोर्टी सेवन या क्रमांकाने नोंदवायची होती. ए के फोर्टी सेवन वरची अशोक कामटेंची मास्टरी पाहून त्याला ही कल्पना सुचली होती. आणि आश्चर्य म्हणजे त्या काळात सोलापुरात एके हीच सिरीज चालू असल्यामुळे त्या व्यक्तीला तो नंबरही मिळाला होता. तरुण मुला मुलींच्या मोबाईल्सवर देखील अशोक कामटेंचे फोटो वॉलपेपर म्हणून असायचे. पण या सगळ्या प्रकारामुळं कायद्यापुढं सगळे समान असतात हा आदर्श अशोक कामटेंनी प्रत्यक्षात आणला होता. त्यांचा धडाकेबाजपणा सोलापूर पुरता मर्यादित राहिलाच नव्हता, तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव गाजलं होतं. पण नियतीने काही वेगळंच लिहिलं होतं. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये अशोक कामटे यांना वीरमरण आलं. देशाने एका शूर अधिकारी गमावला, पण त्यांचे पराक्रम, त्यांची कायद्याप्रतीची निष्ठा आजही सोलापूरच्या रस्त्यांवर आणि लोकांच्या मनात जिवंत आहे. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.